हाय फॅमिली, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? मजेतच असायला पाहिजे. आपल्या Riya Tambde या मराठी यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत करते. तर आज मंडळी आहे ना, मी मीशोवरतून आहे ना दोन साड्या मागवल्यात माझ्यासाठी. म्हणजे आपण जसं की आता बघा डिसेंबर नोव्हेंबर महिना तर चालू झालेलाच आहे आणि आता मार्गशीर्षचे गुरुवार आपले येणार आहेत. तर एक मिनिट हा, फॅनचा आवाज येतोय. तर मार्गशीर्षचे गुरुवार वगैरे येणार आहेत, तर आपल्याकडे आपण घट वगैरे देवीची स्थापना वगैरे करतो आणि त्यासाठी आपल्याला नेसायला किंवा आपल्याकडे कुणाकडे हळदी कुंकू आहे किंवा आता बघा डिसेंबर सरलं की आपल्याकडे शिमगा वगैरे ते आपल्या गावपूजा किंवा आपल्या इथे सुद्धा सोसायटीमध्ये कार्यक्रम किंवा काही असेल तर तुम्हाला जर डेली यूजसाठी छान अशा सॉफ्ट साड्या हव्या असतात, म्हणजे ज्या की पटकन आपल्याला नेसता येतील, पटकन आपल्याला वेअर करता येतील आणि त्या आपल्या अंगावरती छानही उठून दिसतील. तर त्याच्यासाठी मी या दोन आहे ना मीशोवरतून साड्या मागवलेल्या आहेत. त्या मी तुमच्यासोबत त्याचं फीडबॅक पण शेअर करते आणि तुम्हाला मी दाखवते कसं काय घेतलं, कितीला आहे. बघा मी अजून ओपनिंगसुद्धा केलेलं नाही आहे. हे पार्सल माझं आजच आलेलं आहे, तर मी तुम्हाला फोडून दाखवते, ओपनिंगही करून दाखवते कसं काय आहे. आणि हे ओपन करताना आहे ना एकदम केअरफुली ओपन करायचं, कारण का माहिती आहे आपण कट करत असताना आहे ना आपला आतला कपडा सुद्धा फाटण्याचं हे असतो, भीती असते, त्याच्यामुळे कट करताना. बघा तुम्हाला मी ओपन करून दाखवते. ही एक साडी आहे ब्लू कलरची. वाव, खूप सॉफ्ट साडी आहे आणि या महाग सुद्धा नाही आहेत, एकदम रिझनेबल प्राइसमध्ये आहेत. ह्या बघा, ही बघा, आणि याला वर्क सुद्धा बघू शकताय बघा, जरीचं काम आहे ह्याच्यामध्ये ना, ज त्याला काय बोलतात रे याला, कॉर्नर म्हणजे साईडला आहे ना पूर्ण असं बघा आहे आरशासारखं काम केलेलं आहे. आणि एवढी सॉफ्ट साडी आहे, एवढी सॉफ्ट साडी आहे, खूपच सुंदर. ही बघा, स्लीवलेस ब्लाऊज शिवताय किंवा असं जरी तुम्ही असं जरी ब्लाऊज तुम्ही साधं किंवा डिझायनर शिवलं आणि त्याच्यावरती घातलीत ना, एवढी छान आहे, मऊ आणि सॉफ्ट साडी, खूप सुंदर. आणि ह्याच्यामध्ये मस्तपैकी असं फ्लावरचं काम केलेलं आहे. फ्लावर नाही, पत्ते आहेत, पत्ते कलर कलरवाले, मल्टी कलरवाले पत्ते आहेत. हे बघा किती सुंदर, मी तुम्हाला वेअर करून सुद्धा दाखवेल. ही एक साडी आहे, खूप सॉफ्ट आहे, एकदम खूप सॉफ्ट आहे. मला वाटलं नव्हतं कापड एवढं छान येईल, पण खूप प्रमाणापेक्षा सुंदर छान कापड आलेलं आहे. तर ही झाली पहिली साडी. आता दुसरी साडी बघूया कशी आली आहे ती. ती सुद्धा, त्याचं सुद्धा मी ओपनिंग करून तुम्हाला दाखवते तुमच्या समोरच.
पार्सल ओपन करायला मला खूप मजा येते, खास करून कपड्यांचं. ही सुद्धा जॉर्जेटचीच साडी आहे आणि कलर बघा किती ब्युटीफुल आहे. बडे बडे फ्लावर्स आहेत त्याच्यावरती मोठे मोठे. आणि हिला सुद्धा आहे ना, हे बघा पट्टीला आहे ना असं जरीचं काम केलेलं आहे. हे बघा, जरी नाही बोलता येणार, काय बोलतात ते तुम्हीच समजायला. हे बघा छान अशी मस्त पट्टी लावलेली आहे याला. आणि ही सुद्धा वेअर केली आणि छान असं स्लीवलेस ब्लाऊज किंवा असं फॅशनेबल ब्लाऊज तुम्ही जर शिवताय तर एवढी सुंदर साडी उठून दिसेल. हे बघा, याचं ब्लाऊज असं पिंक कलरमध्ये आहे. हम्म. हे बघा किती छान. आणि ही पण एकदम सॉफ्ट आहे जॉर्जेटमध्ये, एकदम सुंदर साडी आहे. ही सुद्धा मी तुम्हाला वेअर करून दाखवते. खूप छान आहे, प्रमाणापेक्षा सुंदर साडी आलेली आहे. मीशोची क्वालिटी बोलायचे लोक पहिली म्हणजे अशी बेटर नाही आहे, पण मी आता बऱ्यापैकी प्रोडक्ट मीशोवरती मागवते ना, मीशोने क्वालिटी खूप सुधारलेली आहे स्वतःची. हे बघा, बघू शकताय किती सुंदर आणि एकदम मुलायम सॉफ्ट साडी आहे. याच्या जर लिंक तुम्हाला हव्या असतील तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकते, तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही तिथून बाय करू शकता. आणि ह्याच्यासोबत आहे ना खूप सारे कलरसुद्धा आहेत, की हाच कलर नाही आहे त्याच्यामध्ये तुम्ही आता त्या लिंकवर गेलात ना तुम्हाला खूप सारे कलरसुद्धा दिसतील. आणि त्या कलर तुम्हाला कुठचा पाहिजे तर तुम्ही शॉपिंग करू शकता त्या कलरची. त्या पहिल्यावाल्या साडीमध्ये पण तसंच आहे, तर तुम्हाला पाहिजे त्या कलरमध्ये तुम्ही शॉपिंग करू शकता. आता मी तुम्हाला दाखवते, ही वेअर वगैरे करून दाखवते मी तुम्हाला कशी दिसते ती.
तर मी या घेतलेल्या साड्या तुम्हाला कशा वाटल्या त्या मला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला आवडलं असेल शॉपिंगचा व्हिडिओ तर तुम्ही व्हिडिओला एक नाय लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल मंडळी तर चॅनलला एक सबस्क्राईब करा. असेच आपण शॉपिंगचे व्हिडिओ किंवा अदर इंटरेस्टिंग व्हिडिओ घेऊन येत जाऊ आपल्या चॅनलवरती. त्या चॅनलचं व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला पाहिजे असेल तर बेल आयकॉनवरती क्लिक करून ठेवा, म्हणजे पहिलं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोचेल. आणि तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. भेटू अशाच एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.